नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika पर्यवेक्षिका supervisor या परीक्षेमध्ये येणारी अत्यंत महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी मराठी व्याकरण या विषयावर आधारित आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक. भाषेतील सर्वात लहान ध्वनी घटक कशाला म्हणतात? ऑप्शन आहे ए शब्द, बी वर्ण, सी वाक्य, डी उपवाक्य. उत्तर आहे ऑप्शन बी वर्ण, कारण शब्द, वाक्य हे मोठे घटक आहेत. सर्वात लहान व उच्चारयोग्य घटक हा वर्ण असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन. मराठीत वर्ण किती प्रकारचे आहेत? ऑप्शन आहे ए तीन, बी दोन, सी चार, डी पाच. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन. मराठीत वर्ण हे दोन प्रकारचे असतात, ते म्हणजे स्वर आणि व्यंजन. मराठीत वर्णाचे स्वर व व्यंजन असे दोन गट केले जातात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन. स्वर वर्णाची संख्या किती आहे? ऑप्शन आहे ए तेरा, बी बारा, सी पस्तीस, डी छत्तीस. तर स्वरवर्णाची संख्या तेरा आहे. ती कोणती? तर अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा अशी स्वरवर्णाची संख्या ही तेरा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार. व्यंजनवर्णाची संख्या किती आहे? ऑप्शन आहे ए तेरा, बी छत्तीस, सी पस्तीस, डी बारा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी छत्तीस. व्यंजनवर्णाची संख्या छत्तीस आहे. क ते ह पर्यंत पंचवीस वर्ण होतात आणि त्यानंतर य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष, त्र, ज्ञ म्हणजे एकूण छत्तीस संख्या आहे. म्हणजेच व्यंजनवर्णाची संख्या किती आहे तर छत्तीस. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच. राम या शब्दात किती वर्ण आहेत? ऑप्शन आहे ए एक, बी दोन, सी तीन, डी चार. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन. राम या शब्दात दोन वर्ण आहेत.
रा अधिक म, स्वर आणि व्यंजन एकत्र आहेत. रा आणि म, रा हा एक वर्ण आणि म हा दुसरा वर्ण, तर राम या शब्दात दोन वर्ण आहेत. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. अ हा कोणत्या प्रकारच्या वर्णात मोडतो? ऑप्शन आहे ए व्यंजन, बी स्वर, सी संयुक्ताक्षर, डी वर्णमाला. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी स्वर. अ हा स्वर या प्रकारच्या वर्णात मोडतो, कारण अ हा स्वतंत्रपणे उच्चारला जाऊ शकतो, म्हणून अ हा स्वर आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. वर्णाच्या एकत्रीकरणाने काय तयार होते? ऑप्शन आहे ए ध्वनी, बी शब्द, सी वाक्य, डी भाषा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी शब्द. वर्णाच्या एकत्रीकरणाने शब्द तयार होते. वर्ण मिळून अक्षर, अक्षर मिळून शब्द, शब्द मिळून वाक्य आणि वाक्य मिळून भाषा तयार होते. त्यामुळे वर्णाच्या एकत्रीकरणाने शब्द तयार होतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. क हा कोणता वर्ण आहे? ऑप्शन आहे ए स्वर, बी व्यंजन, सी उपवर्ण, डी अनुस्वार. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी व्यंजन, कारण क हा स्वरांशिवाय पूर्ण उच्चारला जात नाही, त्यामुळे क हा वर्ण व्यंजन आहे. स्वराशिवाय पूर्ण उच्चारण होणारा वर्ण म्हणजे कोणता? ऑप्शन आहे ए स्वर, बी व्यंजन, सी उपवर्ण, डी अनुस्वार. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी व्यंजन, कारण व्यंजन प्लस स्वर मिळूनच पूर्ण उच्चार होतो. एक्झाम्पल जर बघायचे असेल तर क अधिक अ मिळूनच क तयार होतो. त्यामुळे स्वरांशिवाय पूर्ण उच्चारण होणारा वर्ण म्हणजे व्यंजन आहे. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दहा. मराठीतील एकूण वर्णाची संख्या किती आहे? ऑप्शन आहे ए पन्नास, बी एकोणपन्नास, सी अठ्ठेचाळीस, डी एकावन्न. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणपन्नास. मराठीतील एकूण वर्णाची संख्या एकोणपन्नास इतकी आहे. ती म्हणजे तेरा स्वर आणि छत्तीस व्यंजन. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.